नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी मंजू असते ती सत्यावर खूप चिडलेली असते, कारण तिला असं वाटत असतं की हे सगळं त्या मुकरदामला ह्या सत्याने काहीतरी केलं आहे, कारण की याच्यात सत्याचा हात असू शकतो. तर मग लगेच मंजू सत्याला खूप काही बोलत असते, पण सत्या तिचं बोलणं ऐकून घेतो. सत्या काहीच म्हणत नाही, पण नंतर म्हणतो की वाघमारे, अहो माझं मंजू वाघमारे माझं बोलणं ऐकून घ्या ना, अहो मी तसं काहीच नव्हतं माझ्या मनामध्ये, तुम्हाला वाटतंय का मी असं काही करेल? असं मी कधीच काही केलेलं नाही आहे, अहो माझ्यावर डाऊट येतोय तुम्हाला. तर लगेच मम्मी साहेब म्हणतात की काय गं, म्हणजे माझ्या पोरावर डाऊट घेते का तू? माझं पोरगं असं कधीच नाही करू शकत, सत्यावर तू अजिबात डाऊट घ्यायचा नाही असं म्हणते. तर मंजू म्हणते की सत्या तू मला माहिती तूही नाही करू शकत, पण आता सगळ्यांचा डाऊट तुझ्यावरच आलेला आहे, आता काय करायचं आपण असं म्हणते. तर आता तिथे लगेच जे पोलीस असतात म्हणजे जाधव साहेब, मोरे साहेब आणि ते येतात. तर ते म्हणतात येऊ का आतमध्ये? तर मंजून ते सगळेजण घाबरतात. तर ते आतमध्ये येतात आणि म्हणतात हे बघ सत्या, आता आमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे, आता तुला सांगतो मी, तिथे पोलीस स्टेशनला त्या याची बायको आली होती मुकादमाची, आणि ती मुकादमाची बायको तिथे तुझ्याविषयी कंप्लेंट करून गेली आहे, तिला तुझ्यावर डाऊट आहे आणि ती म्हणे की त्याच्या बायकोनी मंजिरी वाघमारेनी आणि सत्यजित सुर्वेने माझ्या नवऱ्याला किडनॅप केलं आहे, माझ्या नवऱ्याला त्यांनी गायब केलं आहे, असं तुमच्यावर केस केली आहे. सत्या तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल, सत्या हे सगळं तुझ्यावर येत आहे आता असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की अहो माझं ऐकून घ्या जाधव साहेब, मोरे सर, मी काहीच केलेलं नाही आहे. पण ते म्हणतात आता आमच्याकडे पण पर्याय नाही आहे. तर आता सत्यावर त्यांनी चांगलाच तात्यासाहेबांचाच प्लॅन असतो, तात्यासाहेबांनी चांगलाच डाव केलेला असतो. तर आता सत्यांचे सगळेजण तिथे उभा असतात, पाऊस चालू असतो आणि सत्यान मंजून ते तात्यासाहेबांना ते बोलत असतात. तेवढं तिथे पोलीस येतात आणि ते म्हणतात की सत्या तुला आता आम्ही अटक करायला आलो आहे, आता तुला अटक करावं लागणार आहे, आमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. तर ते मोरे साहेब सत्याला अटक करतात. तर सगळे माणसं आजूबाजूचे ओरडायला लागतात की सत्यादादाचा विजय असो, सत्यदादाचा विजय असो, खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असते. पण पोलीस काय सत्याला सोडत नाही. आता ते सत्याला पोलीस स्टेशनला गाडीत टाकून घेऊन गेलेले. सत्याला आता पोलिसांनी अटक केलं आहे. पण आता इकडं जी मंजू आहे ती म्हणते की सत्या मी कायम तुझ्यासोबत अशीच राहील, काही हो तुझ्यावर वाईट जरी वेळ आली ना तरी मी तुझ्यासोबत आहे, सत्या काळजी करू नको असं म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नेमकी होणार काय आहे, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.